नमस्कार सर्वांना, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण TCSचे बघा काही महत्त्वपूर्ण मराठी व्याकरणचे प्रश्न घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, बघा हे सर्व प्रश्न सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा काय विचारलाय, नदी या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा सर्वांनी योग्य उत्तर सांगायचा प्रयत्न करायचा आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, नदीचा समानार्थी शब्द या ठिकाणी सरिता, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा या ठिकाणी काय विचारलाय, न्याय या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द खालीलपैकी कोणता? न्याय, अन्याय, म्हणजे या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 योग्य विरुद्ध अर्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक तिसरा बघा या ठिकाणी काय विचार, अनेक शब्दाबद्दल एक शब्द सांगा. बघा या ठिकाणी काय विचारले, दोन नद्यांमधला प्रदेश त्यांना आपण खालीलपैकी काय म्हणतो? बघा दोन नद्यांमधला प्रदेश काय असतो? दुआब असतो, म्हणजे या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा या ठिकाणी काय विचारलाय, आहे, होता, गेला, आला. बघा या ठिकाणी काही शब्द आहेत, हे सर्व शब्द कोणत्या जातीचे शब्द आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो बघा हे सर्व शब्द बघा क्रियापद या जातीचे या ठिकाणी शब्द आहेत. प्रश्न क्रमांक 5 बघा या ठिकाणी काय विचारलाय, मी गावाला जाईन. बघा या ठिकाणी वाक्य आहे मी गावाला जाईन. बघा हे वाक्य पुढीलपैकी कोणत्या काळाचं वाक्य आहे? तर याचे योग्य उत्तर काय असेल? साधा भूतकाळ, म्हणजे साधा भविष्यकाळ, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 या वाक्याचा काळ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा या ठिकाणी काय बघा, कमळ या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता? बघा आता सर्वांनी योग्य उत्तर सांगायचा प्रयत्न करायचा आहे. कमळ या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? तर याचे योग्य उत्तर काय असेल? नीरज. बघा या ठिकाणी हा शब्द कमळ या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, शक्ती या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? शक्ती, सामर्थ्य, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 सामर्थ्य. बघा हा शब्द शक्ती या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा या ठिकाणी का अनेक शब्दाबद्दल एक शब्द सांगा. कसलीही अपेक्षा नसणारा. बघा कसलीही अपेक्षा नसणारा म्हणजे काय असतो? निरपेक्ष, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा या ठिकाणी काय विचारलाय, वाक्यप्रचार योग्य अर्थ सांगा. बघा या ठिकाणी काय विचारले, गाशा गुंडाळणे. बघा अशा प्रकारचा आहे, योग्य अर्थ सांगा. गाशा गुंडाळणे म्हणजे काय असतो? निघून जाणे, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 आपला योग्य अर्थ आहे. प्रश्न क्रमांक 5वा, अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ सांगा. रामबाण. बघा रामबाण बघा या ठिकाणी एक अलंकारिक शब्द आहे, योग्य अर्थ सांगा.
बघा, याचा योग्य अर्थ काय असेल? अचूक आणि गुणकारी, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 आपले योग्य उत्तर आहे. विद्यार्थी मित्रांनो, बघा आपल्याकडे बघा सर्व स्पर्धा परीक्षा म्हणजे सरळ सेवा भरती बघा महत्त्वपूर्ण 8000 बघा प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण PDF आहे. बघा त्यामध्ये सर्व विषयांचे महत्त्वपूर्ण या ठिकाणी प्रश्न आहेत आणि विशेष म्हणजे बघा एका वर्षाचे लेटेस्ट चालू घडामोडीचे PDF आणि बघा 14,000 बघा प्रश्नांचे सर्व TCSचे PYQचे PDF आपल्याकडे अवेलेबल आहेत. बघा ज्यांना कोणाला बघा हे बघा 8000 प्रश्नाचं PDF, एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचे PDF, 14,000 बघा प्रश्नाचं PYQ PDF आणि सर्व IMP PDF पाहिजे असेल तर बघा पोलीस भरती, तलाठी भरती, आरोग्य भरती, वनरक्षक भरती, बघा तुमची कोणतीही परीक्षा असू द्या, बघा सर्वांची PDF आपल्याकडे अवेलेबल आहेत. 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 199 फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर बघा हे सर्व PDF हे पाठवले जातील. बघा याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढच्या या ठिकाणी काय विचारलाय? जाहीर, मंजूर, खर्च. बघा या ठिकाणी काही शब्द आहेत. बघा हे सर्व शब्द कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. जाहीर, मंजूर, खर्च. बघा हे सर्व शब्द फारसी भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा, काळा तिखट भित्रा. बघा तो काळा आहे, भाजी तिखट आहे, हा भित्रा आहे. बघा या ठिकाणी काही शब्द आहेत, कोणत्या जातीचे शब्द आहेत? तर विशेषण या जातीचे या ठिकाणी शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा, खालील शब्दापैकी भाववाचक नाम ओळखा. बघा चार शब्द आहेत, गुलाम, नवल, वकील, लायकी. बघा लायकी हा शब्द भाववाचक नाम या प्रकारचा या ठिकाणी तो शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, मी चित्रपट पाहत जाईन. बघा मी चित्रपट पाहत जाईन, बघा अशा प्रकारचं एक वाक्य आहे. हे कोणत्या काळाचं वाक्य आहे? जाईन म्हटलं काय असतो? भविष्य काळ, पण कोणता? पाहत जाईन. मग कोणता यायला पाहिजे? पाहत जाईन रीती भविष्य काळाचं वाक्य, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 या वाक्याचा काळ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा काय विचारलाय? सूर्यास्त हा शब्द कोणत्या संधीचं या ठिकाणी उदाहरण? सूर्यास्त हा शब्द बघा मागील परीक्षामध्ये प्रश्न या ठिकाणी विचारण्यात आला होता. सूर्यास्त बघा या शब्दामध्ये स्वर संधी अशा प्रकारची या ठिकाणी संधी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, देवाने या शब्दामध्ये कोणत्या प्रकारची विभक्ती आहे? देवाने, ने ए शी हे प्रत्यय कोणत्या विभक्तीचे प्रत्यय असतात? तर योग्य उत्तर घ्यायला पाहिजे ने ए शी हे प्रत्यय तृतीया या विभक्तीचे या ठिकाणी प्रत्यय असतात. प्रश्न क्रमांक पुढचा, राष्ट्रध्वज या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचा समास आहे? राष्ट्रध्वज.
बघा, सर्वांनी योग्य उत्तर सांगायचा प्रयत्न करायचा आहे. राष्ट्रध्वज बघा या शब्दामध्ये तत्पुरुष समास या प्रकारचा या ठिकाणी समास आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, शंकर केशव कानेटकर हे कोणत्या कवीचं टोपण नाव आहे? बघा, सर्वांनी योग्य उत्तर सांगायचा प्रयत्न करायचा आहे. शंकर केशव कानेटकर कोणत्या कवीचं टोपण नाव आहे? तर याचे योग्य उत्तर काय पाहिजे? गिरीश. बघा यांचं या ठिकाणी हे बघा बघा गिरीश, शंकर केशव कानेटकर यांचं गिरीश या ठिकाणी टोपण नाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, गोपाळ घरी आला नाही. बघा, अशा प्रकारच्या या ठिकाणी एक वाक्य आहे. हे वाक्य कोणत्या प्रयोगाचं वाक्य आहे? गोपाळ घरी आला नाही. बघा, हे कोणतं असेल? अकर्मक कर्तरी, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 या वाक्याचा प्रयोग आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, मीठ भाकरी या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचं लिंग आहे? मीठ भाकरी. बघा, आता सर्वांनी योग्य उत्तर सांगायचा प्रयत्न करायचा. मीठ भाकरी या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचं लिंग आहे? तर योग्य उत्तर काय असेल? मीठ भाकरी म्हणजे स्त्रीलिंग. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2. बघा, ऑप्शन क्रमांक 2 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, काही तपशील द्यायचा असल्यास त्यापूर्वी शब्दाच्या शेवटी कोणत्या प्रकारचं विरामचिन्ह वापरतात? काही तपशील द्यायचा असल्यास कोणतं उत्तर असेल? विसर्ग, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 आपलं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा या ठिकाणी काय विचारलाय? पुढील शब्दापैकी शुद्ध शब्द ओळखा. बघा या ठिकाणी गुण या ठिकाणी एक शब्द आहे, शुद्ध शब्द ओळखा. योग्य उत्तर काय पाहिजे? गुण, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, दोन शब्द जोडताना पुढीलपैकी कोणत्या प्रकारचे विरामचिन्ह वापरतात? दोन शब्द जोडताना कोणत्या प्रकारचे विरामचिन्ह वापरतात? योग्य उत्तर काय पाहिजे? संयोग चिन्ह, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, पुस्तक या शब्दापासून तयार होणारं विशेषण खालीलपैकी पद्धत. बघा या ठिकाणी पद्धत या ठिकाणी शब्द आहे. पद्धत या शब्दापासून तयार होणारं विशेषण कोणतं आहे? पद्धत, पद्धतशीर, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, पुढीलपैकी सार्वनामिक विशेषण ओळखा. सार्वनामिक विशेषण ओळखा. बघा, योग्य उत्तर कोणतं असेल? बघा, सार्वनामिक विशेषण आपल्याला ओळखायचं आहे. असली पुस्तके, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 आपले योग्य सार्वनामिक विशेषण या ठिकाणी असलेलं उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, अननस बिजागरी बघा हे शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? अननस आणि बिजागरी हे शब्द कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? योग्य उत्तर काय असेल? पोर्तुगीज या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा, खाली, समोर, पर्यंत, वर. बघा या ठिकाणी काही शब्द आहेत, हे कोणत्या जातीचे शब्द आहेत? झाडाखाली, झाडासमोर, झाडापर्यंत, झाडावर. बघा, जे शब्द शब्दाला लागून असतात त्यांना आपण काय म्हणतो? शब्दयोगी अव्यय. म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा काय विचारलाय? मूग गिळणे वाक्यप्रचार योग्य अर्थ सांगा. मूग गिळणे म्हणजे काय असतो? काहीही उत्तर न देता मुकाट्याने स्वस्थ बसणे. म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, गरज सरो. बघा या ठिकाणी एक रिकामी जागा आहे, मन पूर्ण करायची आहे. गरज सरो. बघा या ठिकाणी वैद्य मरो. म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 या रिकाम्या जागेमधला शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, पुढील वाक्याचा प्रयोग ओळखा. बघा या ठिकाणी वाक्य काय विचारलंय? ती दररोज संध्याकाळी गाणे गाते. बघा, ती दररोज संध्याकाळी गाणे गाते अशा प्रकारचं एक वाक्य आहे, याचा प्रयोग ओळखा. बघा कोणत्या प्रयोगाचं वाक्य असेल हे? तर कर्तरी प्रयोगाचं वाक्य. म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 या वाक्याचा प्रयोग आहे. प्रश्न क्रमांक 26 बघा या ठिकाणी काय विचारलं? सूर्योदय. बघा या ठिकाणी योग्य संधी विग्रह आपल्याला करायचा आहे. सूर्योदय. बघा PYQ प्रश्न आहे, महत्त्वपूर्ण प्रश्न. सूर्योदय संधी योग्य विग्रह या ठिकाणी आपल्याला करायचा आहे. सूर्य प्लस उदय. म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, खालील वाक्याचा प्रकार सांगा. जेव्हा ढग जमतात तेव्हा मोर नाचू लागतो. बघा ज्या वाक्यामध्ये जेव्हा तेव्हा येतो ते वाक्य कोणतं असतो? मिश्र वाक्य असतो. म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 या वाक्याचा प्रकार आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, अर्थ. बघा या ठिकाणी योग्य उत्तर आपल्याला सांगा. षटकर्णी होणे. बघा षटकर्णी होणे म्हणजे काय असतो? अनेकांना माहिती होणे. म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 आपले या ठिकाणी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मुलगा चांगला खेळतो. बघा अशा प्रकारचं एक वाक्य आहे. बघा या वाक्यामधला चांगला हा शब्द कोणत्या प्रकारचं विशेषण आहे? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. मुलगा चांगला खेळतो, क्रियाविशेषण, अधिविशेषण, गुणविशेषण, सार्वनामिक विशेषण. बघा मुलगा चांगला खेळतो, चांगला काय आहे? गुण आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 आपले गुण विशेषण आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा काय विचारलाय? विनाकारण. बघा या ठिकाणी हा शब्द कोणत्या प्रकारचा शब्द आहे? विनाकारण. बघा विनाकारण, कारण नसताना, कारणच्या समोर बघा या ठिकाणी विना लागलेला आहे म्हणजे कोणत्याला पाहिजे? बघा उपसर्ग घटित. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 आपले योग्य उत्तर आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा काय विचारलाय? खालीलपैकी निश्चितपणे एक वचनी अनेक वचनी शब्द ओळखा. अनेक वचनी मळा, शाळा, फळा, कळा. अनेक वचनी कोणत्याला पाहिजे? मळा. बघा या ठिकाणी अनेक वचनी बघा या ठिकाणी असलेला शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, आकुंचन या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? आकुंचन पावणे, आकुंचन, प्रसारण. म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 योग्य विरुद्ध अर्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा या ठिकाणी काय विचारला आहे? अनेक शब्दाबद्दल एक शब्द सांगा.
बघा या ठिकाणी काय विचारले? ज्याला आवर घालता येत नाही. बघा ज्याला आवर घालता येत नाही म्हणजे काय असतो? अनावर, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 आपलं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा या ठिकाणी काय विचारलाय? अतिरेकी हा परिणामी नुकसानदायक ठरतो या अर्थाची मन ओळखा. बघा योग्य उत्तर सांगा, काय उत्तर यायला पाहिजे? अतिरेकी हा परिणामी नुकसानदायक ठरतो म्हणजे अति तेथे माती, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 आपले योग्य ऑप्शन क्रमांक 3 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक संगर या शब्दाचा योग्य अर्थ सांगा. बघा या ठिकाणी शब्द आहे संगर, या शब्दाचा योग्य अर्थ सांगा. बघा संगर म्हणजे काय असतो? बघा संगर म्हणजे काय असतो? संगर म्हणजे युद्ध, लढाई, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 आपले योग्य विरुद्ध समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा या ठिकाणी काय विचारलाय? क्रियापदावरून कोणता बोध होतो या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. देशासाठी मरण्यास तयार असले पाहिजे. बघा अशा प्रकारचं एक वाक्य आहे. बघा हे वाक्य क्रियापदावरून कोणता बोध होतो? देशासाठी मरण्यास तयार असले पाहिजे. इच्छा आहे का? शक्यता, योग्यता, कर्तव्य. कर्तव्य ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, तू खूप हुशार आहे. बघा तू खूप हुशार आहे वाक्य कोणतं आहे? विधानार्थी, प्रश्नार्थक होणार नाही, उद्गारार्थी होणार नाही. बघा विधानार्थी म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 या वाक्याचा प्रकार आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, करुण रूपी वाक्य कोणत्या वाक्याला म्हणतात? बघा मागील परीक्षामध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, करुण रूपी वाक्य कोणत्या वाक्याला म्हणतात? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 4 आला पाहिजे, होकारार्थी वाक्याला करुण रूपी वाक्य या ठिकाणी असे म्हटले जाते, म्हणजे ऑप्शन क्रमांक 4 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, जगन्नाथ बघा या ठिकाणी शब्द आहे. जगन्नाथ या शब्दामध्ये कोणत्या प्रकारची संधी आहे? जगन्नाथ. तर विद्यार्थी मित्रांनो जगन्नाथ बघा या शब्दामध्ये व्यंजन संधी या प्रकारची या ठिकाणी संधी आहे. प्रश्न क्रमांक केशवसुत हे कोणत्या कवीचं टोपण नाव आहे? केशवसुत. बघा कोणत्याला पाहिजे? विष्णू वामन शिरवाडकर यांना आपण काय म्हणतो? विष्णू वामन शिरवाडकर, कुसुमाग्रज, कृष्णाजी केशव दामले, केशवसुत, राम गणेश गडकरी, गोविंदाग्रज, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, स्वामी या कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? स्वामी बघा या ठिकाणी कादंबरी आहे, स्वामी या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर योग्य उत्तर काय पाहिजे? रणजित देसाई स्वामी या कादंबरीचे या ठिकाणी लेखक आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा, घुंगुरवाळा बघा या ठिकाणी कादंबरी आहे, ही कादंबरी खालीलपैकी कोणाची कादंबरी आहे? घुंगुरवाळा ही कादंबरी कोणाची कादंबरी आहे? बघा याचं योग्य उत्तर काय पाहिजे? घुंगुरवाळा बघा ही कादंबरी इंदिरा संत बघा यांची या ठिकाणी कादंबरी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, बालिश बहु बायकामध्ये बडबडला कोणत्या प्रकारचा अलंकार आहे? बालिश बहु बायकामध्ये बडबडला अशा प्रकारचं वाक्य आहे. बघा हे अनुप्रास अलंकार या प्रकारचा या ठिकाणी अलंकार आहे.
बघा, ळ हा वर्ण कोणत्या प्रकारचा वर्ण आहे? ळ हा वर्ण काय आहे? सर्वांना योग्य उत्तर माहीत आहे. ळ हा वर्ण स्वतंत्र वर्ण या प्रकारचा तो वर्ण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा काय झाला, खालीलपैकी क्रियाविशेषण अव्यय ओळखा. खालीलपैकी क्रियाविशेषण अव्यय ओळखा. भरभर, मोठा की म्हणे. म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 बघा, भरभर या ठिकाणी हा शब्द क्रियाविशेषण अव्यय या प्रकारचा या ठिकाणी तो शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, भाऊ बहीण या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचं लिंग आहे? भाऊ बहीण कोणत्या यायला पाहिजे? भाऊ बहीण पुल्लिंग, स्त्रीलिंग, नपुसकलिंग. म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 यायला पाहिजे. भाऊ बहीण या शब्दामध्ये स्त्रीलिंग, ऑप्शन क्रमांक 2 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, बाळकराम या टोपण नावाने विनोदी लेखन करणाऱ्या लेखकांचं नाव खालीलपैकी काय आहे? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता. बाळकराम, बघा बाळकराम म्हणजे कोण यायला पाहिजे? राम गणेश गडकरी. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, सप्तमी या विभक्तीचे प्रत्यय खालीलपैकी कोणते आहेत? सप्तमी या विभक्तीचे प्रत्यय कोणते आहेत? सप्तमी त इ आ, बघा हे सप्तमी या विभक्तीचे या ठिकाणी प्रत्यय आहेत. सप्तमी. बघा, मराठी राजभाषा दिन केव्हा असतो आपल्याकडे? मराठी भाषा गौरव दिन बघा आपल्याकडे केव्हा असतो? मराठी भाषा गौरव दिन बघा आपल्याकडे 28 फेब्रुवारी, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 50, आई वडिलांना पत्र लिहायचे असेल तर मायना खालीलपैकी काय वापरतात? बघा, सर्वांनी सांगायचा प्रयत्न करायचा आहे. आई वडिलांना पत्र लिहायचं असेल तर खालीलपैकी कोणत्या प्रकारचा मायना वापरतात? तर याचे योग्य उत्तर काय असेल? तीर्थरूप. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा या ठिकाणी काय विचारलाय, मराठीमधला बघा पहिला आद्यग्रंथ कोणता आहे? मराठी भाषेमधला पहिला आद्यग्रंथ खालीलपैकी कोणता आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर बघा सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्व व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो बघा, आपल्याकडे बघा सर्व स्पर्धा परीक्षा म्हणजे सरळ सेवा भरती, पोलीस भरती, तलाठी भरती, आरोग्य भरती, वनरक्षक भरती, बघा तुमची कोणतीही परीक्षा असू द्या, बघा आपल्याकडे महत्त्वपूर्ण 8000 प्रश्नाचे PDF, बघा त्यामध्ये सर्व विषयांचे महत्त्वपूर्ण प्रश्नांचे PDF सोबत उत्तरासोबत एका वर्षांचं लेटेस्ट चालू घडामोडीचं PDF, 14,000 बघा प्रश्नांचे TCS PYQचे PDF आणि सर्व IMP प्रश्नांचे PDF आपल्याकडे अवेलेबल आहेत. बघा ज्यांना कोणाला बघा हे सर्व महत्त्वपूर्ण PDF पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 199 फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि व्हॉट्सअपला हाय करायचं आहे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर बघा हे सर्व PDF हे पाठवले जातील. बघा याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.